आज आपण एकाच वेळी सहा पराठे करणार आहोत. तुम्हाला वाटेल की एकाच वेळी सहा पराठे कसे करायचे, तर अगदी सोप्या पद्धतीने सांगते. आपल्याला सगळ्यांना ऑफिसला याची खूप गर्दी असते किंवा मुलांनासुद्धा स्कूलमध्ये जाण्याची खूप घाई असते. अशा वेळी अगदी एक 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 पराठा करायचा, तो वेगळा वेगळा भाजायचा, त्यासाठी खूप घाई होते. म्हणून मी आज तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सहा पराठे आपण एकाच वेळी कसे करायचे ते सांगणार आहे. आपण जशी कणिक भिजवतो तशी कणिक भिजवायची आणि एक पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटल्यानंतर त्या पोळीवर लाल मिरची पावडर, थोडं मीठ, धना पावडर, कोथिंबीर आणि तेल किंवा तूप हे घालायचं आणि एकावर एक असे सहा लेअर करून घ्यायचे. आणि सगळीकडे आपण सेम तसंच घालायचं, मिरची पावडर, धना पावडर, तेल, कोथिंबीर. आणि नंतर हे सहा लेअर पूर्ण झाले की त्याचा असा राऊंड करायचा. राऊंड थोडा घट्ट करायचा, हा रोल आहे तो थोडा घट्ट करायचा, त्याच्याने आपला पराठा एकदम मस्त खरपूस होतो. हा आपला लच्छा पराठा नाही, त्यामुळे लेअर नाही पडले तरी चालेल, फक्त आपला मस्त खरपूस झाला पाहिजे. त्यामुळे असा मस्तपैकी एक घट्ट रोल करून घ्यायचा. त्याचे सहा भाग करून घ्यायचे. आपला जर मोठा रोल असेल तर कमी भाग, जास्त भाग करा आणि जर कमी रोल असेल तर दोन तीन तुम्ही रोल करून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित त्याचे छोटे छोटे लाट्या करून घ्या, सुरीने कापून घ्या. त्यानंतर तेल, तूप, बटर तुम्हाला जे पाहिजे ते लावा आणि छोटे छोटे लाटून घ्या. छोटे छोटे यासाठी लाटायचे की आपल्याला ही पोळी नाही करायची, आपल्याला पराठा करायचा, म्हणून एकदम मस्त छोटा आपण जशी चानकी करतो त्या आकारात याचा एक मस्त पराठा करून घ्यायचा. पराठा पण काही फार जाड किंवा बारीक असा नाही, मीडियम आकाराचा करा. पीठ थोडं लावा, नाही लावलं तरी चालेल, अगदी किंचित चिमूटभर पीठ लागेल याला, जास्त पीठ नाही लागणार. अशा पद्धतीने आपण सगळे पराठे करून घ्यायचे आणि तव्यावर तूप, बटर, तेल तुम्हाला जे हवं असेल ते लावून मस्त पराठे क शेकून घ्यायचे. वरतून पूर्ण पराठा झाला का थोडे तेल लावा आणि नंतर तव्यावर टाका. चव तर फार काही नाही, पण मग दिसायला अगदी छान वाटतं. त्यामुळे तीळ ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असतील तर लावा, नको असेल तर नका लावू. त्यानंतर मस्त हे तव्यावर तूप, बटर किंवा तेल लावून खरपूस भाजून घ्या. याबरोबर तुम्ही दही खाऊ शकता, लोणचे काहीही खाऊ शकता, चटणीबरोबर पण मस्त लागतात. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर माझे चॅनल सबस्क्राईब करायला अगदी नक्की विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर आत्ता दोन दिवसापूर्वीच एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, ते फक्त तुमच्यामुळे झाले, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. लवकर भेटू आपण छान अशाच नव्या सोप्या सोप्या रेसिपीज घेऊन. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक, शेअर नक्की करा, तुमच्या मैत्रिणींना पाठवा. चला तर लवकरच भेटू मग. बाय.